तर आता pratipada मीटिंग झाली आहे sankalp बद्दल आणि बाकीही सगळं नियमांचं आणि काय काय सांगितलं मी. तर थोडंसं रेकॉर्डिंग केलंय, सगळी नाही रेकॉर्ड केले, ते इतर साधक बघतीलच. पण 3:30ला जे dhyan केलंय शिवसाधक साठी त्याचं थोडंसं इतरांपर्यंत पोहोचवावं की फरक काय जाणवतोय. हा मॅडम, सुषमा मॅडम बोला. नाही, आवाज नाही येते. तुमचं म्यूट आहे तुम्ही मॅडम. म्यूट आहात, हा बोला. म्यूट आहात, हा बोला.
सर्वांना आत्मवंदन. मी 3:30चं ध्यान सुरू केलं तेव्हापासून, मॅडमनी सुरू केलं तेव्हापासून आपण सगळे करत आहोत. मी सुद्धा एक दिवस सुद्धा माझा हे स्किप झाला नाही. म्हणजे ऊर्जाच माझ्याकडून करून घेतेय. स्किप होतच करावंसच वाटत नाही तुम्हाला. आणि त्यावेळेस बरोबर अगदी जाग येते आणि कंटाळा येत नाही. जे 4:30च्या ध्यानाला मला कधी कधी व्हायचं असं की कधी कधी झोप यायची, कधी कधी कंटाळूनच बसायची, कधी कधी स्किप व्हायचं. आणि 4:30च्या ध्यान नंतर मला ऍसिडिटी वगैरे कधी कधी त्रास व्हायचा. पण 3:30च्या ध्यानाला मी हा अनुभव घेतला की ऍसिडिटी अजिबातच होत नाही आणि माझी गोळी पण मी घेत नाही ऍसिडिटीची. ऍसिडिटी होतच नाही म्हणून मी गोळी घेतच नाही आणि गोळी बंद झाली माझी पूर्ण 3:30च्या ध्यानामुळे. आणि
सगळ्यांनी टाळ्या वाजवा, एक मिनिट अनम्यूट करून टाळ्या वाजवा. हे खूपच छान आहे बघा. आपलं किती 10-12 दिवसच झाले घेऊन, पण हा रिझल्ट आलेला आहे. तर खूप छान मॅडम, अभिनंदन.
आणि अजून एक मॅडम सांगायचं होतं की
गोळी बंद झाली म्हणजे काय आहे बघा ना. हम्म.
अजून एक सांगायचं होतं, आजच्या ध्यानात मला म्हणजे उठल्या उठल्या कालच्या ध्यानात पण मला सकाळी उठल्या उठल्या म्हणजे मी 1-1.5 वर्षापूर्वी वहीत म्हणजे मॅडम जे सांगतात ते लिहून काढत असते. म्हणजे बऱ्याच वेळा म्हणजे कधी कधीच असं होतं की मी लिहिलं जात नाही, पण मोस्टली मी लिहून काढते मॅडम जे जे सांगतात ते. आणि मॅडमचंच एक वाक्य मी 1-1.5 वर्षापूर्वी लिहून ठेवलं होतं, जे सेम टू सेम काल मला ध्यानातून उठल्यावर लगेच मला असं वाटलं, माइंडमधून क्लिक झालं ते वाक्य. तेच सेम, तेच तेच शब्द, तेच सगळं मला की आपले फिलिंगच आपली एनर्जी असते. हे वाक्य असं मला म्हणजे माइंडमधून असं आतमधून काहीतरी हे केल्यासारखं म्हणजे असं आलं एकदम. आणि असं हा सारखंच होतंय की अशा त्या सबकॉन्शियस माइंडमध्ये उठताना की असं वाटतं काहीतरी वेगळंच जाणवलंय, वेगळंच ज्ञान मिळालंय, वेगळंच काहीतरी कळतं असं होतंय. आणि अजून एक म्हणजे हे वाक्य मी तेव्हा लिहून ठेवलं होतं, तेव्हा माझी ऊर्जा कमी होती साहजिकच. आणि म्हणजे त्याच्यातून मला हे असं म्हणजे परत कळलं की sankalp आपण करताना म्हणजे आपली ऊर्जा वाढलेली असेल तर ते sankalp किती लवकर पूर्ण होतात.
जे मी 1-1.5 वर्षापूर्वी ऊर्जा कमी असताना ते वाक्य लिहिलं होतं आणि ते मला आज म्हणजे तसंच्या तसं मला ते समोर आलं माझ्या. आणि म्हणजे ऊर्जा वाढलेली असताना ते संकल्प किती लवकर पूर्ण होतील आपले आणि ते लिहून ठेवणे किती गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यावरून खूप म्हणजे आणि आजच मला ते कळलं, म्हणजे कालच मला ते कळलं म्हणजे आणि आज मॅडमची मीटिंग आहे, म्हणजे हे सगळं <laughs> खूप अमेझिंग आहे म्हणजे.
तुमच्या चेहऱ्यात खूप बदल झालाय मॅडम.
हो हो मॅडम.
तुम्हाला वाटतंय?
हो आहे मॅडम.
आपण आता भेटलो होतो ना, किती तारखेला?
आता Shiwswarodayला मॅडम, भाग 2 ला तेव्हा भेटलो होतो.
8 जूनला.
हो हो हो. 8 जूनला नाही मॅडम, त्याच्या अगोदर आपला झाला होता.
रिपीटला आलता ना? मग हा
पिरामिडला मी येऊन गेले मॅडम त्याच्यानंतर परत.
हा
आता काहीतरी होता ना मध्ये.
हा, रिपीट केलं. पण खूपच फरक पडलाय मॅडम चेहऱ्यामध्ये, डोळ्यांमध्ये पण खूप फरक पडलाय.
हो हो. हो मॅडम. हो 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 मॅडम.
तर आता मॅडमला जे बघतात नेहमी, निलिमा मॅडम नाही येत आज, काय माहिती त्यांनी बघितलंच नसेल मेसेज.
निलिमा मॅडम माझ्या हे आहेत म्हणजे फारच जवळ, त्यांनीच मला Shiwswarodayला जोडलं म्हणजे.
हो, खूप बदल वाटतोय चेहरा, डोळे.
हो मॅडम.
मॅडम मोठ्या आजारातनं बाहेर आल्यात, सगळ्यांना सांगते, आणि आपले टेक्निक करून करूनच बाहेर आल्यात.
हो, मला त्याच्यावरच मी औषधांवर म्हणजे
नुसता नुसता आजारच नाही तर घरातल्या एकाची डेथ हे पण मॅडमनी सस्टेन केलेलं आहे, तरुण मुलीची. तर खूप दुःख यातनं पेलून निघाल्यात, तारून निघाल्यात.
मॅडम आज तिचा बर्थडे मॅडम.
हो बघा आहे का, पण तो खूप हायरच सोल होता आणि त्या सोलनी मॅडमना या मार्गावर आणलेलं आहे. असे
हो, हे खरंय.
कारण असतात, आपण समजून घेतली तर आम्हाला आपल्याला उमजू लागतात. अगदी तरुण मुलगी जाणं किती, मुली या तर जवळ असतात ना आईच्या, तर तिने लावून दिलं मार्गाला मॅडमना. आणि तिला तर ते कळत होतं सगळं, या गोष्टी तिला कळत होत्या. हे किती महान आहे बघा ना, म्हणजे त्या पर्पजसाठीच तो सोल आला होता, मॅडमच्या सोलला पुढे घेऊन जायला.
हो, मी मॅडमशी बोलले याच्यावर की तिने जाताना म्हणजे मला काय काय वाक्य बोलले ते, म्हणजे त्या खरंच म्हणजे आणि नंतर मला सगळ्या ध्यानातून ती वाक्य सगळी पुढे आली म्हणजे.
हा हा. हम्म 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 हम्म.
म्हणजे इतकं खूप खूप धन्यवाद मॅडम.
तर मॅडम अगदी चिकाटीने जॉब करतायत मॅडम, पण तरी सुद्धा चिकाटीने करतायत. जॉबवरनं आले आले पर्स ठेवली की चारच्या कार्यक्रमाला बसतायत आणि म्हणजे ज्ञानाला ध्यानाला खूप आतुरतेने करतायत, म्हणून रिझल्ट आहेत मॅडमना.
हो मॅडम, म्हणजे माझं मी पूर्ण मला माझा आजारच असा आहे की मला खूपच त्रास व्हायचा, पण मला खूपच म्हणजे जसं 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 ध्यान मी करायला लागले ना, म्हणजे मला स्वतःलाच खूप म्हणजे आतूनच असं हे फिलिंगच आलं की मला काहीच झालं नाही म्हणून, की मला आजारी वगैरे मी नाही, हे फिलिंग आतूनच आलं म्हणजे.
तर हम्म
आणि म्हणजे आताही तसंच हो.
आणि प्रत्येक महिन्याला देणगी देत आहेत मॅडम, मोठ्या मोठ्या देणग्या देत आहेत. हे दातृत्व फार वाखाणण्यासारखं आहे आणि हे केल्याशिवाय फायदा नाही. मला ते sankalp तुम्हाला दानाचंही सांगायचंय बरं का, यावेळेला दान जरूर करा पितरांसाठी अमावस्येला. ज्यांनी केलेलं नाही आतापर्यंत त्यांच्यासाठी मी बोलतीये, केलेल्यांसाठी नाही बोलत. तर हा जो आलाय 20 वर्षांनी कालावधी आलेला आहे पितरांचं काय जे आहे ते 20 वर्षांनी योग आलेला आहे. तर जरूर आतापर्यंत ज्यांनी केलेलं नाही पितरांसाठी देणगी दिलेली नाही त्यांनी जरूर द्यावी Vihangamला. तर खूप खूप धन्यवाद सुषमा मॅडम तुमचे. तर तुम्हाला मी जोडतेच आहे लगेच परत, कारण तुम्ही 20ला लिहिलेला आहे अनुभव.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद. हो हो मॅडम.
आणि ज्यांना कोणाला बाहेर पडायचंय त्यांनी मला विचारून पडत जा, कारण काय होतं ना, चांगले लोक बाहेर पडतात आणि न कधी लिहिणारे तसेच कारण देत बसतात. मला ज्यांच्यासाठी मी हे सगळं करते त्यात बदल न होता चांगल्या लोकांना मुकावं लागतं, हे नेहमीची माझी व्यथा आहे. तर धन्यवाद सुषमा मॅडम. अजून कोणाला बोलायचंय का?
धन्यवाद मॅडम.
हा मॅडम, मी बोलते.
हा बोला सुलक्षणा मॅडम, नंतर सविता मॅडम बोला. हा.
हा, जेव्हापासून ते सकाळचं dhyan सुरू केलं.
व्हिडिओ सुरू करा की मॅडम, सुलक्षणा मॅडम, का नाही तुम्ही दुसरीकडे आहात?
हो. हो, करते. नाही, आली मी आज घरी.
आलात का घरी?
हो हो.
बरं, हा बोला.
तर 10 तारखेपासून sankalp तर केलाच होता आणि मॅडमने सुद्धा सांगितलं होतं की आपल्याला 10 जून पासून ते 10 जुलै पर्यंत एक महिन्याचा आपल्याला शिवशक्ती जे Shiwswaroday shastra शिकलो त्याचं dhyan आपल्याला पहाटेला 3:30ला करायचं आहे. तर मी आजपर्यंत कधीच उठले नव्हते, पण अलार्म लावला तरी पण रोज मला हे लक्षात येतं की अलार्मच्या आधीच मला जाग येते आणि मग मी व्यवस्थित ते बसून करते आहे dhyan, कारण एवढ्या सकाळी उठण्याची सवय नसल्यामुळे ते बसणे आणि जे जे मॅडम सूचना देत आहेत तर त्या सूचनांप्रमाणे बरोबर आपल्या श्वासामध्ये फरक पडतोय का, जे जे प्रश्न विचारले आहेत ते ते योग्य रीतीने आपले होत आहेत का, कधी कधी लक्षात पण नाही येत, पण मॅडम करेक्ट करून सांगतात. तर अशा प्रकारे बराच फरक पडला आहे. उठण्याची जी सवय ती पण लागलेली आहे आणि श्वासावर बराच कंट्रोल आला आहे, विचारांवर पण कंट्रोल आलेला आहे आणि बऱ्याच गोष्टी अजून क्लिअर झालेल्या आहेत त्याच्यामुळे, की जसं कुंडलिनी dhyan असल्यामुळे त्या त्या ठिकाणी व्हायब्रेशन पण जाणवतात आणि शरीरामध्ये जिथे जिथे मॅडम सांगतात त्या त्या ठिकाणी. आणि एकदा मॅडमने सांगितलं की ब्रह्मांडाशी तुमचा श्वास कनेक्ट झालाय, म्हणजे ब्रह्मांड आणि आपण एकच असल्याची जाणीव तुम्हाला होते का ते बघा. तर ती पण अनुभूती घेतली आणि खूप छान असं dhyan होतंय सकाळी आणि बऱ्याच अनुभूती हळूहळू येतात ते त्याच्यामुळे. तर धन्यवाद मॅडम खूप.
हा, धन्यवाद सुलक्षणा मॅडम. तर 3:30च्या ध्यानाचं हेच आहे की तिथे तुम्हाला काही करायचं नाहीये, फक्त निरीक्षण करायचं. निरीक्षण मात्र करायचं, कारण तेच तर आपल्या आतमध्ये डोकावून बघणं आहे, संवेदना चेतना वाढणे. तर या गोष्टी आहेत. सविता माहिती मॅडम, तुम्ही बोला जरा, आहात का? कारण बऱ्यापैकी त्या लिहितायत रोज आणि हा व्हिडिओ सुरू करा.
हो, आहे. मॅडम, माझं नेटवर्क कधी पण जाऊ शकतंय.
बरं, ठीक आहे, बोला. हा,
दिवस आमच्याकडे
बोला.
आता 3:30 वाजता उठते, त्यामुळे तर श्वासावर तर लक्ष माझं पूर्णपणे राहतच आहे, कंट्रोल व्यवस्थित होतोय श्वासांवर. आणि ते तंत्र जे सांगताय तुम्ही,
कंट्रोल करायचंय का श्वासांवर?
लक्ष
श्वासांना आपण कंट्रोल, हा
व्यवस्थित लक्ष दिलं जाते त्याच्याकडं येणारा श्वास आणि
हा, असं म्हणा. ऑब्झर्वर मोड, द्रष्टा द्रष्टा भूमिकेत जाऊ शकते चांगले.
जे तंत्र जे तुम्ही घेताय ते तर व्यवस्थित मला जमायला लागलेत आता ते.
हम्म
एक दोन वेळा होत नव्हतं, पण आता नंतर ते द्रष्टा भावना, ते ब्रह्मांड श्वास घेतोय आणि आपण श्वास सोडतोय, हे तर व्यवस्थित जमायला लागलंय मला ते.
हम्म हम्म.
आणि लवकर उठण्यामुळे बरेच.
छान.
धन्यवाद.
लवकर तर काही 4:30ला उठतो ते फायदे आहेत. 3:30च्या ऊर्जेचं असं महत्व आहे की सपोर्टिंग ऊर्जा असतात त्यावेळेला. 4 पर्यंत या ऊर्जा वेगळ्या असतात. 4च्या आतलं ध्यान वेगळं, 3 ते 4चं ध्यान वेगळं, 3च्या आधीचं ध्यान वेगळं. अजून तर तशी अवस्था कोणाची नाहीये 3च्या आधी उठायची, कारण जरा डार्क एनर्जीज असतात जवळ, पण त्याही ऊर्जा चांगल्या, जास्त चांगल्या असतात, पण त्या पुढं पुढं साधनेमध्ये. आता 3 ते 4 हे सेफ झोन काढलेलं आहे आपण, आणि 4 नंतर जे ध्यान घडणार आहे 6 पर्यंत वेगळा इफेक्ट येतो, 6 नंतरचं ध्यान वेगळा इफेक्ट येतो. तशी ऊर्जा आता खूप चांगलीच आहे. कुठल्याही वेळेला ध्यान केलं तर फायदा अगणित होणारच आहे, पण तरीही या वेळेचं काही खास महत्व आहेच आहे. नुसती वेळच नाही तर ध्यानाची पद्धत सुद्धा आहे. आपण तिथे काही करत नाहीये 3:30च्या ध्यानाला. आपल्याला 4:30च्या ध्यानाची सुद्धा खूप गरज आहे. 4:30च्या ध्यानामध्ये आपण एक माइंड फोकस करतो एकेका गोष्टींवर, जसं क्लिन्झिंगवर फोकस करतो, जसं चक्रांवर फोकस करतो. Energy goes where focus goes. आपण फोकस देतो म्हणून तिथे एनर्जी जाते आणि मग रिझल्ट येतात. म्हणजे आपली अवस्था अशी आहे की दोन्ही ध्यानाची गरज आहे आपल्याला. त्यामुळे 4:30चंही ध्यानाची गरज आहे, 3:30च्याही ध्यानाची गरज आहेच आहे. म्हणून तर मग आता 28ला थांबायचंय आपल्याला. सारखा हा चालू नसणार आहे. मला वाटलं काही तर मी घेणार आहे. आणि आता भाग 2 ज्यांनी केलाय त्यांच्यासाठी मला हायर काही चक्रा रिलेटेड वाटलं तर मी फक्त त्यांनाच घेऊन बसणार आहे, भाग 2 केलेल्यांना. जसं गायडिंग ऊर्जा एक सांगत असते तसं. पण हा एक साधारण बघा आता 10-12 दिवसच झाले करून, तर मॅडम म्हणतात गोळी थांबली आणि किती अनुभव छान आहेत. एवढं लवकर सोपं नाहीये.
या काही अनुभूती येणं किंवा अनुभव येणं हे काही पटपट नाही होत, सवय लावायला लागते. म्हणून मग 5 मिनिटं तरी उठता आलं पाहिजे, 10 मिनिटं या हिशोबानेच हा प्रोग्राम आहे या महिन्याचा, की एक 3:30ला उठून 5 मिनिटं बसणं झालं पाहिजे, 10 मिनिटं भले नंतर झोपून जा ना, पण त्या ज्या ऊर्जा आल्यात आपल्याला सपोर्ट करायला, मदत करायला, त्यांना रिस्पेक्ट देऊयात आपण. आणि मला आश्चर्य वाटलं, एवढे तुम्ही सगळे आलात लगेच, हो हो हो, मला पण करायचंय, मला किती अमेझिंग. आणि तिथेच दाखवून दिलं की ही ऊर्जा करून घेतीये ना, नाही तर एवढं 3:30ला उठायला मी येते मी येते हे म्हणणं सोपं आहे का? पण जे जे आले, ज्यांनी ज्यांनी म्हटलं, भले उठले नाहीत पण म्हटलं तरी ही पहिली स्टेप आहे ना आधी. खूप मला हे आश्चर्यकारक होतं, मला एक्सपेक्टेड नव्हतं. मी म्हटलं 4-5 जण मला घेऊन बसावे लागतील, पण जवळजवळ 23-24 आकडा गेला. तर फार सुंदर. म्हणून तर हे तुम्ही कष्ट तुमच्यावर खूप घेताय, त्यात वाखाकण्यासारखंच आहे, कंटिन्युटी आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. फक्त आपल्याला अवेअरनेस वाढवायचा आणि तो ग्रुप कम्युनिकेशन मधनच वाढणार आहे. म्हणून या गोष्टी जास्त फोकस करा. कोणाला काही बोलायचंय, शंका आहे का? नाही तर मी थांबवते. चला, जास्त वेळ आपण कशाला डिस्कस करायचं. जयश्री मॅडम बोला, अनम्यूट केले काय?
हा, नमस्कार मॅडम.
हा बोला.
मला पण असं सांगायचं होतं की 3:30ला मला पण म्हणजे मी उठत नव्हते कधी, पण आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते आपोआपच उठले, म्हणजे बिना अलार्मचं मी उठत होते. आणि कसं म्हणजे थोडंसं पिरियड होता तर त्या दरम्यान फक्त उठून बसले आणि त्यानंतर मग असं उठून बसायचे.
पिरियडमध्ये ध्यान करायचं नाही असं काही नाहीये बरं का, हे ध्यान करायचे, काहीच हरकत नाहीये.
अच्छा, पण मी उठून बसत होते.
3:30 3:30 आणि 4:30 ध्यान दोन्ही पिरियडमध्ये करायचेत. हा.
बर बर. आणि मला असं जाणवलं की म्हणजे त्याच्यानंतर मला क्लिन्झिंग झालं, म्हणजे माझं पोट वगैरे एकदम साफ होत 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 होतं आणि म्हणजे असं उत्साह अजून वाढला माझा त्याच्यानंतर, असं पण मला जाणवलं.
हम्म. हा, सांगितलं की तुम्ही. हम्म. हम्म.
आणि म्हणजे श्वास पण असा संत होत होता, म्हणजे जाणवत नव्हता, असं देखील जाणवलं. पण एवढं अजून मला पण एवढं लक्षात येत नाही अजूनपर्यंत.
नाही, लगेच होणारच नाही. त्या मानाने तुम्हाला खूप पटपट होतंय, एवढं लगेच नसतं होत माहिती का. 1-1.5 महिना जर तुम्ही 3:30ला उठून 5-10 मिनिटं बसला तर तुम्हाला काही निरीक्षण करता येणार आहे. पण इथे गायडन्स पण तो आहेच आहे थोडं, काय निरीक्षण करायचंय. आणि थोडंसं काही एकदम मी विज्ञान भैरव म्हणा हे म्हणा, ते थोडं गुड टेक्निक सांगतेच आहे ना तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला इफेक्ट येणार आहे.
हो.
आपला आत्ताचा ऑब्जेक्टिव्ह फक्त असा आहे की 3-3:30ला जे या अँजेलिक ऊर्जा म्हणतो, ऍक्च्युली तो आपणच आहोत, angel आपणच आहोत, हे पण समजून घ्या. पण आपल्यातला हायर सेल्फ म्हणजे हे बघा, जसं आता मंगलदैन, मंगलदैन कधी चांगली वागते की नाही, कधी चिडते की नाही, मग माझ्यातला चांगला भाग काय आहे, त्याला सतत कनेक्टेड राहणं असं नसून माझ्यातला अतिउच्च चांगला भाग. म्हणजे मंगल धेंड 2 वर्षांनी काय करू शकणार आहे बरं? आता तिची आध्यात्मिक उपासना चालली आहे, आता तिचं ज्ञान घेणं चाललंय. 2 वर्षातनं मंगल धेंड तुम्हाला काय दिसणार आहे? त्याला आपण कनेक्ट होणं म्हणजे आपल्या हायर सेल्फला कनेक्ट होणं, आपल्यातल्याच अतिउच्च अंशाला, कपॅबिलिटीजला कनेक्ट होणं. मग आपल्यातल्या angel म्हणजे माझा angel चा जो काही अंश आहे तीच ऊर्जा आपल्याला गायडन्सला येते. याचा अर्थ काय माहिती का? त्या ऊर्जेमध्ये आपण हायर चेतनेत जातो आणि हायर चेतनेत गेल्यामुळे आपल्या हायर सेल्फला आपण कनेक्ट होतो. म्हणजे एक कॉमन लेमॅन लँग्वेज सगळ्यांना समजेल म्हणजे की ज्या ऊर्जा मला मदतीला आल्या त्यांना रिस्पेक्ट देणं, आदर करणं म्हणजे उठून बसणं. मग त्या करून घेतात ना आपल्याकडनं काय करायचंय ते. शेवटी आपणच आहेत, आपल्याच ऊर्जा आहेत, ब्रह्मांडच आहे आपण. हे लक्षात घ्या, ते कोणी दुसरं तिसरं कोणी नाहीये. मग हे काही ऊर्जा असतात चांगल्या, त्या वेळेचा फायदा की त्यावेळेला जसं आता तुम्हाला सांगायला काही हरकत नाही की 3 वाजेपर्यंत भूतांची एनर्जी असते, ते ऍक्टिव्हेट त्यांची वेळ येते 12:30 ते 3, 12:30 ते 2:30, 12:30 ते 2:30 3, मग त्यांचा प्रांत येतो. मग त्या प्रांतात आपण उठून बसलं तर स्पिरिट गार्डन चौथ्या डायमेन्शन मधले उगाच आपल्याला वापर करून घेणार त्यांच्या इच्छा तृप्त करायला. मग हे होऊ नये म्हणून आपण प्रोटेक्शन तेवढं घालू शकतोय का? आपल्याला कळणार आहे का हे बाबा माझ्या फायद्याची नाही ऊर्जा, याची ऊर्जा, त्या सुप्त इच्छा त्यांच्या पूर्ण करून घेतात आपल्याकडनं. समजा एक उदाहरण घेऊ, ज्ञानेश्वरी, त्याची ज्ञानेश्वरी वाचायची राहिली आहे आणि त्याला आता त्या ह्याच्यात कळतं की बाबा मी हे केलंच नाही. मग आता त्याच्या आत्म्याला गरज आहे, शरीर कुठे, मानवी शरीर, मग तो आपल्यात येणार आणि आपल्याकडनं ज्ञानेश्वरी वाचून घेणार. या गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे जे काय आपण म्हणतो चांगलं चांगलं, हो, पण मग त्याला फायदा मिळणार तो ज्ञानेश्वरी वाचायचा, आपल्याला नाही मिळणार. आपला सोल आहे का तो? आपल्या सोलचं आहे का हे इंटेन्शन? मग सोल पर्पज फार महत्वाचं आहे. ह्या गोष्टी खूप अध्यात्मात जाणून घ्याव्या लागतात. कोणाच्या वासनेला आपण बळी पडतो. हा तेच आहे. आणि मी ते तुम्हाला खूप पहिल्यापासून तेच सांगते, त्यांनी तर आत्ता सांगितलं. ते जे काय सांगतात ते मी खूप वर्ष तुम्हाला सांगते आधीच, आणि ते चितशक्तीमधनं जास्त कळलं. तर हे गोष्ट आता नूतन मॅडम सगळं घेऊ शकल्या नाहीत, पण त्याच्यामध्ये खूप सुंदर हे क्लिअर होतात कन्सेप्ट. मग या ऊर्जा आपला वापर करतात, मग चांगली का ना, म्हणून तर सत्वगुणही आपल्याला सोडून जायचंय शेवटी शेवटी. करायचा परोपकार, परोपकार करायचा, पण नंतर तोही सोडता आला पाहिजे. त्यात पण कशाला अडकून बसायचं, नाही मला हे करायचंच आहे, ते राहिलंय, ते राहिलेलं मग दुसरा जन्म घ्यायचा का असं. तर ह्या गोष्टी आहेत. म्हणून आपला आत्ताचा उद्देश असा आहे की फक्त 3:30ला उठून आपल्याला 5-10 मिनिटं बसता येणार, that's all. त्यामुळे आपण कितीतरी मजल गाठली या 8-10 दिवसात. तर चला, सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात आता उद्या पहाटे आहे 3:30ला आपलं. चला.